जय शिवराय. मालेगाव, निफाड, वैजापूरचे व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचलेत. अनेक भागांमध्ये काल चौदाच्या मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आहे. मराठवाड्यात तर बऱ्याच ठिकाणी चांगला ते अतिमुसळधार देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. आता पुढील चित्र ऐका. विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचे भाग वेगवेगळे आहेत. सध्या खानदेशची व्याप्ती कमी जरी असली तरी ह्या दोन दिवसात तो बऱ्यापैकी पूर्ण करणार आहे. सूर्यदर्शन असेल, पाऊस असेल, ह्या भागामध्ये भाग बदलत पद्धतीने राहील. पण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा हा दररोज पुढचे तीन दिवस ह्या भागाला मुसळधार, त्या भागाला मुसळधार, ह्या गावांना मुसळधार असेच व्हिडिओज आपल्याला आता इथून पुढे पाहायला मिळणार आहे, जसे की रात्री तुमच्या भागात झालेलं आहे. आणि प्रामाणिकपणे कमेंटमध्ये आवर्जून सांगायचे, इतरही शेतकऱ्यांना धीर येतोय की असा पाऊस पडतोय म्हणून. आणि एक आवर्जून सांगितलेले की शेतकरी अवघ्या दोनच दिवसामध्ये ह्या मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला कदरून जाणार आहे. विदर्भातलाही शेतकरी बराचसा कदरून जाईल. खानदेशचं चित्र आहे. खानदेश आज पंधरा ऑगस्ट, कालच्या चौदा ऑगस्टला जे काही जळगावचे उत्तरेकडील भाग होते त्यांनी बऱ्यापैकी व्यापले आहेत आणि आज राहिले सायले भाग तो घ्यायला सक्षम आहे. सर्वदूरची व्याप्ती मी पहिलेही सांगितली नाहीये. सर्वदूरला त्याला अजूनही दोन दिवसाचा कालावधी लागेल, पण चिंता करू नका, वातावरण ह्या काळामध्ये पावसाचंच असेल. आजही बऱ्याच ठिकाणी, उद्याही बऱ्याच ठिकाणी ते राहील. विदर्भामध्ये जे काही सोडलेले भाग आहेत याच पंधरा ऑगस्टच्या रात्री तर काही ठिकाणी सोळा ऑगस्टच्या सकाळी तो पूर्ण करेल. पण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना आजही आहे, उद्याही आहे, पुढचे तीन दिवस चांगला लगातार पाऊस आहे. पंधरा ऑगस्ट आणि आज भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातोय. विशेष म्हणजे आज दिवसापासून पुढचा तीन दिवसाचा पावसाचा अंदाज देखील आज आपण विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार देखील पाहणार आहोत. तत्पूर्वी एक विनंती आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा धीर आणि संयम तुटत चाललेला आहे की आमच्याकडे अक्षरशः पाऊस येणार की नाही. पण तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये पडलेला पाऊस हा कमेंटमध्ये आवर्जून करा. आणि जे म्हणतात वैजापूरला पाऊस नाही, नाशिकमध्ये पाऊस नाही, त्यांनी त्यांच्या तुमच्याच मित्रांनी ती पाठवलेली कमेंट पाहत जा. विनाकारण मला तुम्हाला रिप्लाय द्यायला वेळ वाया घालू देऊ नका. आता बघा, आज आपण पाहतोय रात्री मध्यरात्रीपासून नाशिक, वैजापूरच्या काही भागांमध्ये सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यरात्रीपासून सुरुवात झाली, जसं सांगितलं तशी सुरुवात झाली आहे. राहिला विषय खानदेशचा, खानदेशपासून सुरुवात करतोय अंदाजाला प्रत्येक जिल्ह्यापासून की तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेचा रडार आहे. सांगितलं त्या दिवशी वातावरण चेंज झालंय. रात्री बा रात्री मध्यरात्री सुद्धा काही मोजक्या भागांना पाऊस सुरू झालाय. त्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, पाऊस पडला की येऊन सांगत जा बाबा, बाकींचा धीर देखील सुटत जातोय. तर अशा भागामध्ये सुद्धा आज पुन्हा पंधरा ऑगस्टला मध्यरात्रीपर्यंत अनेक भागांना कालच्यासारखं दहा वीस टक्के नाही आहे, आजची पंधरा ऑगस्ट तीस ते चाळीस टक्के भागांना हा पाऊस होणार आहे. पहिल्यापासून प्रत्येक रीलमध्ये सांगत आलो की एका दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये पूर्ण विद खानदेश हा तो व्यापणार नाही आहे, कारण की हा मेघगर्जनेसारखा किंवा गरमीच्या लेवलचा पाऊस आहे. आपल्या सरळ भाषेत म्हणलं तर गरमीच्या लेवलचा जो काही पाऊस असतो तो थोड्या ठिकाणी चांगला पडतो आणि अजूनही त्याला ग्रीप घ्यायला जवळपास एक आजचा दिवस लागेल. सर्व सर्व भाग घेण्यासाठी त्याला अजूनही बारा ते तेरा घंटे अजूनही लागणार आहेत. म्हणजे एकंदरीत पुढच्या दोन दिवसामध्ये संपूर्ण खानदेशची जी काही पाण्याची तहान आहे ती नक्की भागणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, पोळ्यापर्यंत तुमच्या भागामध्ये विहिरीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन बऱ्याच ठिकाणी आहे.
राहिला विषय आता विदर्भाचा. बुलढाणा, चिखली, खामगाव, मेहकर अशा भागांमध्ये आता मलकापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी गर्जना चालू आहे सध्याच्या पिरियडमध्ये. तर अशा प्रकारे तुला ग्रीप घ्यायला थोडा वेळ लागतोय, पण गरमीच्या लेवलसह हा पाऊस या भागांमध्ये सर्व तालुक्यामध्ये चोवीस तासामध्ये म्हणण्यापेक्षा आजची पंधरा ऑगस्ट आणि उद्याची सोळा ऑगस्ट ह्या दोन दिवसामध्ये हा सगळे भाग कव्हर होतील. पाऊस एवढा प्रचंड आहे की नदी नाल्यांना पूर आल्याशिवाय तुमच्या भागामध्ये राहणार नाही. हा शब्द आहे आणि शब्द ठाम राहील. तारखेमध्ये एखाद्या दिवसाचा मागे पुढे नक्की होईल, विश्वासामध्ये फरक पडून देणार नाहीये. त्यानंतर विषय आहे नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावतीचा. या भागामध्ये कालही पाऊस पडलाय, परवाही पाऊस पडलाय, आजही तिथे पाऊस पडणार आहे. आज पुन्हा पंधरा ऑगस्ट आपण पाहतोय नांदेडचे उत्तरेकडील भाग, तिथे नद्यांना पूर येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. उमरखेड असेल, दक्षिण भागामध्ये वसमत वगैरे भाग असतील, या भागांची देखील परिस्थिती पंधरा ऑगस्टची तशी आहे. अंबड, घनसावंगी, जालना, मंठा या भागात देखील काही ठिकाणी दक्षिणेकडे जोरदार ते मेघगर्जनेचा पाऊस सकाळपासून चालू आहे. हा पाऊस उद्या सुद्धा असाच प्रखरपणे आपला प्रभाव टाकणार आहे. रात्रीसुद्धा पंधरा ऑगस्टला हा पाऊस आगमन करणार आहे. पश्चिम महाराष्ट्र जसे की नाशिक क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, संभाजीनगरच्या क्षेत्रामध्ये पाहिलं तर बऱ्यापैकी दक्षिण साईडला चांगला पाऊस होतोय, उत्तर साईडला रात्री पाऊस पडेल. पण अनेक भाग जे काही सोडलेले आहे, तुम्ही चिंता करू नका, बिंदास निवांत राहा. नक्कीच तुम्हाला आता ह्यावेळी येणारा जो काही टप्पा असेल, हा जो काही पाऊस येणार असेल, हा जाताना किंवा उघडता वेळेस संपूर्ण महाराष्ट्र कव्हर करूनच जाणार आहे. हे तुम्हाला प्रत्येक रील्समध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये, व्हिडिओ लंबा होतोय म्हणून तरीही समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. अनेक विशेष विनंती सातारा, सांगली, सोलापूर भागामध्ये ज्या भागांना पावसानं सतावलंय त्यांना तो आणखीन सतावणार, पण ज्यांना सोडलंय अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला तो घेतल्याशिवाय जाणार नाही. बीड जिल्ह्यातल्या नांदूर घाटमध्ये कित्येक शेतकऱ्यांचे महापुरामुळं नुकसान झालंय. पिट्टी घाटचं पाणी तुम्ही बघून या सकाळी कसं परिस्थिती निर्माण झाली ती त्या भागामध्ये. तर सकाळपासनं बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे आणि हा पाऊस ज्या पावसाचा आपण जेवढा हाव करतो तोच पाऊस आपलं नुकसान केल्याशिवाय माघारी फिरणार नाहीये. आता एकंदरीत बरेच जण उन्हाच्या बाबतीत, सूर्यदर्शनाच्या बाबतीत विचारतायत, तर वीस तारखेपर्यंत सूर्यदर्शन फारशा प्रमाणात पाहायला मिळणार नाहीये. एकोणीस तारखेपर्यंत हा पाऊस असाच कायम चार दिवस टिकून असणार आहे. त्यामुळे एकंदरीत जी काही परिस्थिती आहे पावसासंदर्भातली ही वाढत जाणार आहे. आता एक एक टप्पा, एक एक विभागाला आपण तीन दिवसात कशी परिस्थिती राहील हे समजून सांगूया. आज मराठवाडा दुपार दुपार दोन वाजेपर्यंत पाऊस टिकून असणार आहे. दुपारनंतर पावसाचं वातावरण हळूहळू कमी व्हायला लागेल, पण सूर्यदर्शन फारसं पाहायला मिळणार नाहीये. यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस मधल्या पट्ट्यामध्ये हिंगोलीपासून दक्षिण भाग, मंठा, घनसावंगी, अंबड, शहागड, पाथर्डी, नेवासाकडे एक टफ लाईन बनत जाईल आणि याच्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये सकाळपासून मेघगर्जना पाहायला मिळेल. जळगावमध्ये आज दुपारनंतर किंवा काही ठिकाणी दुपारपर्यंत तर काही ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत जळगाव आज बऱ्यापैकी व्यापेल. चिंता करू नका, एखाद्या दिवसाचा फरक मागे पुढे होत असतो.
नंदुरबारच्या गुजरात लगतच्या भागांना मुसळधार पावसाचं आगमन होणार आहे, त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांनी काळजी करू नका. धुळे, शहादा या भागातल्या पट्ट्यांना संध्याकाळपर्यंतचा वेळ अजूनही देतोय, कारण की तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेचा रडार हा ह्या पावसाला काही सुधरू द्यायचा नाव पत्ता घेत नाहीये. त्यामुळे तुमच्या भागातला एक विनंती आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय की पाऊस जो आहे तो तुमच्या भागामध्ये घ्यायला वेळ लागेल, पण ह्या वेळेस घेतल्याशिवाय तो जाणार नाहीये. तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे. आता विभागानुसार आणि दिशानुसार बघूयात. हा पाऊस पूर्वेकडनं पश्चिमेकडे सरकत जातोय, त्यामुळे हा पाऊस पांगण्याचे चान्सेस फारसे नाही आहेत. दक्षिण महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, सांगली, सोलापूर, तुमच्याकडे पुढचे पाच ते सहा दिवस पाऊस कायम टिकून असणार आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पुढचे चार ते पाच दिवस पाऊस सकाळ किंवा संध्याकाळी या कोणत्याही वेळेला रोज येत राहणार आहे. जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न तुमच्या हातात आहे. पश्चिम महाराष्ट्र जेवढं सोडलंय तुम्हाला, जेवढं तरसलंय तुम्हाला, तितकाच तो बरसणार आहे. फक्त आता तुम्ही संध्याकाळपर्यंत काही सोडलेल्या भागाने वाट बघायची आणि आताच्या क्षणाला जवळपास नव्वद टक्के भागांना सध्याच्या लाईव्ह व्हिडिओच्या टायमिंगला पाऊस चालू सुद्धा आहे. तो विषय विदर्भाचा, जो काही बुलढाणा परिसर आहे, खामगाव, चिखली, मेहकर आहे, तुमच्या भागामध्ये गरमी.
ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे रात्री ते मध्यरात्रीपासून. आज आपण पाहिलं तर नांदेड, सेलू, परभणी, जालना, घनसावंगी, अंबड अशा अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. काल निफाडमधले व्हिडिओ सुद्धा आलेत, वैजापूरमधले सुद्धा व्हिडिओ आलेत, अशा ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. आताचं चित्र हा व्हिडिओ मराठवाड्यासाठी आहे. मराठवाड्यामध्ये संपूर्ण भागांमध्ये आज चांगली व्याप्ती घेणार आहे. त्याच पश्चिम महाराष्ट्रातल्या काही सोडलेल्या भागांना पुढच्या दोन ते तीन तासामध्ये हा पाऊस आगमन करणार आहे. बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पुणे परिसर, सातारा, धाराशिव, जे काही अहिल्यानगर परिसर आहे ते आज पूर्ण व्यापून मोकळा होईल. खानदेशच्या चित्रासाठी आपण पुढचा व्हिडिओ बनवत आहे, पण ज्या भागामध्ये पाऊस पडून सुद्धा बरेच जण रिप्लाय देत नाही अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, रिप्लाय करत चला. अनेकांना धीर येतोय, कारण की पाऊस हा एका दिवसात सर्व भाग घेत नसतो.